नमस्कार. आम्ही जवळजवळ चाळीसगावातून 14 लोकांसहित मी या ठिकाणी काश्मीर येथे आम्ही पर्यटनासाठी आलेलो होतो आणि इथे आल्यानंतर पहिल्या दिवशी आमचा 19 तारखेला पहलगाम येथे स्टे होता. त्यानंतर आम्ही पहलगाममधून बाहेर पडलो आणि श्रीनगर येथे आलो. श्रीनगर येथे आल्यानंतर एक दिवसाचा स्टे करून जेव्हा आम्ही बाहेर फिरायला गेलो आणि तेव्हा कळालं सोनमर्गवरून येताना की ज्या ठिकाणी आदल्या दिवशी आम्ही फिरत होतो, पहलगाममध्ये आनंद घेत होतो, त्याच ठिकाणी हमला झालेला आहे आणि आपले अनेक पर्यटक त्या ठिकाणी गेलेले आहेत. अत्यंत दुर्दैवी अशी ती घटना घडलेली आहे आणि सगळेजण आता जरी आम्ही सुरक्षित असलो तरी हाय अलर्ट असल्यामुळे मला प्रशासनाला विनंती करायची आहे की लवकरात लवकर या सगळ्याच पर्यटकांची या ठिकाणाहून सुटका झाली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रात्री माझा आपल्या खासदार स्मिताताई आणि आमचे आमदार मंगेश दादा यांच्याशी माझा संपर्क झालेला आहे. कंटिन्यू त्या आमच्या संपर्कात होत्या. शासनाचे आम्हाला पूर्णपणे अगदी धीर देत होते. दादांनी मला, मंगेश दादांनी रात्री धीर दिला, ताई तुम्ही आहेत त्या ठिकाणी सुरक्षित राहा आणि लवकरात लवकर तुमची आम्ही या ठिकाणाहून सुरक्षितपणे बाहेर नेण्याची व्यवस्था दिल्ली किंवा मुंबई जसं पॉसिबल असेल त्याप्रमाणे लवकरात लवकर करू, अशा पद्धतीचा धीर आम्हाला आमच्या आमदार मंगेश दादा आणि आमच्या खासदार स्मिताताईंनी दिलेला आहे आणि त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी सुरक्षित आहोत. परंतु वातावरण हे अतिशय या ठिकाणी गंभीर आहे. तरी माझी प्रशासनाला विनंती आहे की सर्वांसाठी आपण लवकरात लवकर बाहेर नेण्याची कृपा करावी, एवढं बोलतो.